Dhule Loksabha मतदारसंघासाठी दिनांक 26 एप्रिल ते 3 मे पर्यंत नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची वेळ होती. त्या दरम्यान आपल्याला 42 नामनिर्देशन पत्र 30 उमेदवारांचे दाखल झाले होते आणि आज सकाळी 11 वाजता त्याची छाननी झाली. छाननीनंतर या 30 उमेदवारांपैकी 8 उमेदवारांचे नामनिर्देशन पत्र अपात्र ठरण्यात आले विविध कारणामुळे आणि 22 वैध नामनिर्देशन उमेदवार घोषित झालेले आहेत. म्हणजे 22 व्हॅलिडली नॉमिनेटेड कॅन्डिडेट्स आपल्या जिल्ह्यात, आपल्या लोकसभा मतदारसंघात आहेत आज रोजी. स्क्रुटनीमध्ये आपण डिटेल आपण कळवलेलं आहे आणि त्याचं डिटेल ऑर्डरही पास केलेला आहे. त्याच्यामध्ये बेसिकली ते सध्या शासकीय सेवेत असल्यामुळे ते ऑफिस ऑफ प्रॉफिट मध्ये येतात आणि शासकीय सेवेत असल्यामुळे ऑफिस ऑफ प्रॉफिट जे धारण करत असल्यामुळे संविधानाच्या नियमाप्रमाणे 102 नियमाप्रमाणे ते क्वालिफाईड लिस्ट ऑफ कॅन्डिडेट्स मध्ये येऊ शकत नाही, म्हणून आपण त्यांना अपात्र घोषित केलेलं आहे.
कंसिडर नहीं करके पहले से जो लिखा हुआ आदेश था उसको जारी किया है और ये इलीगल है. और जिसमें टेक्निकल मॅटर्स को देखा गया, सर्कमस्टांसेस को त्यांनी बघितलेलं नाही. सर्कमस्टांसेसचा अर्थ आहे की जो परिस्थिती आहे, त्या परिस्थिती न पाहता फक्त टेक्निकल गोष्टी पाहिलेल्या आहेत आणि त्याच्या विरोधात आम्ही वकिलांचा सल्ला घेऊन आणि हायकोर्टात दाद मागणार आहोत.
हिंदी हिंदी.
नेमकं कुठल्या मुद्द्यावर आक्षेप घेण्यात आला आणि कोणी आक्षेप घेतला होता आणि काय
सर, कोणत्या मुद्द्यावर आक्षेप घेण्यात आला सर?
नाही, आक्षेप कोणी घेतले नाही. कोणी पक्षाने आक्षेप घेतलेला नाही. ते आमचे जे पेपर्स होते आणि स्टेट गव्हर्नमेंटने जे पत्र पाठवले होते, त्या पत्राच्या आधारावर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी असा निर्णय घेतलेला आहे की I am holding office of profit. Office of profit असा आहे की कोणत्याही प्रकारचं पद आहे का? आमच्याकडे आज कोणत्याही प्रकारचं पद नाही, तर रिजेक्शन जो आहे तो इलिगल आहे.
तुम्ही तुम्ही दाद मागणार
तर मग आता हा लोकशाहीचा.
तर तुम्ही काय दाद मागणार तुम्ही आणि कशा पद्धतीने याला चॅलेंज करणार?
आहेत का? दाद कशी मागणार?
ऑलरेडी मी सांगितलेलं आहे की आमचे जो वकील मंडळी आहे, जो टीम आहे, त्याच्याशी मी सल्ला घेणार आणि सल्ला घेतल्यानंतर नक्की आम्ही हायकोर्टात याला चॅलेंज करणार.
तुम्ही किती?
DCRB rule, All India Services DCRB rule, rule 16(2)(a) हे वाचले तर त्याच्यामध्ये आधी जो होता काही वर्षापूर्वी पूर्णपणे राज्य शासनाच्या अधिकार क्षेत्रात होता. आता त्यांनी त्याच्यामध्ये थोडा बदल केले आहे की that will require acceptance from the central government. आणि एक्सेप्टन्सचा मिनिंग आम्ही दिलेला आहे. एक्सेप्टन्सचा अर्थ आहे की जर कोणी काही गोष्ट तुमच्या जो लाईन ऑफ थिंकिंग आहे त्याच्यात मोडत नाही तरी सुद्धा तो तुम्हाला एक्सेप्ट करावा लागतो. एग्री, एक्सेप्टन्स आणि अप्रुव्हल मध्ये अंतर आहे. अप्रुव्हल म्हणजे ते ऑफिशियल कॅपॅसिटीमध्ये अप्रुव्हल द्यावं लागते. अप्रुव्हल कोणाच्या? राज्य शासनाच्या. त्यांनी ऑलरेडी दिलेलं आहे, तो आमच्याकडे पत्र आहे आणि तो केंद्र सरकारकडे पाठवले ऍक्सेप्टन्स साठी, त्यांनी ऍक्सेप्टन्स नाही केले म्हणून यांनी ऑर्डर नाही काढले केंद्र राज्य सरकारने. मला प्राप्त नाही ऑफिशियल कम्युनिकेशन, परंतु मी सांगू इच्छितो की हा राज्य निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्याकडून आलेला आहे. कंटेम्प्ट ऑफ कोर्ट नाही, कोर्ट नाही.
त्याच्यावर आता.
याच्यामध्ये बघा काय आहे की सपोज करा की दोन डिपार्टमेंट इन्व्हॉल्व आहे, राज्य शासन आणि केंद्र शासन.
हो, केंद्र, हां.
राज्य शासनाने ते अप्रूव्ह करून फक्त एक्सेप्टन्ससाठी पाठवले, परत तिथे एक्सेप्ट झाला तर हे ऑर्डर काढतात की तुमचा VRS मंजूर झाला तर तुम्हाला एवढे पेन्शन मिळणार, तेवढे पेन्शन मिळणार, हे सगळे सांगतात.
हो.
परंतु तिथे एक्सेप्ट नाही झाला म्हणून इथे ऑर्डर काढले नाही. म्हणजे टेक्निकली मी on record
बरोबर.
on record दिसत आहे.
बरोबर.
आहे,
आहे.
हो हो.
बरोबर आहे ना? कारण आणि मग काय आहे की निर्णय घेताना सपोज करो तुमच्याकडे काही क्वाझी ज्युडिशियल पॉवर आहे, अर्ध हे न्यायाधीश आपण काय म्हणतो, क्वाझी ज्युडिशियलला काय म्हणतो,
त्याच मुद्द्यावर तुम्हाला त्यांनी हे केलंय.
काय त्याला?
ज्युडिशियलचा पॉवर आहे, क्वाझी ज्युडिशियल आहे. तर ते ज्युडिशियल जेव्हा जेव्हा शब्द येतो तेव्हा फक्त टेक्निकल ग्राउंड न बघता सर्कमस्टान्सेस सुद्धा बघितलं गेलं पाहिजे. ऑफिसर आहात तर मी सांगितले ऑफिसर आहे, परंतु there is a some concept of relationship between the employee and employer. Suppose करा की जर कोणी माणूस काम करतो आणि त्याचा जो काम घेणारा जो म्हणजे मालक आहे तर त्याच्यामध्ये एक रिलेशन असतो. Relation is existing just on paper. मला काही सॅलरी नाही, मला काही फायदा नाही, मला गाडी नाही, मला ऑफिशियल घर नाही, म्हणजे एम्प्लॉई आणि एम्प्लॉयरमध्ये एक रिलेशन ऑलरेडी संपलेलं आहे. It is just a formality, it is just on paper. आणि त्याच्यासाठी सुद्धा आम्ही दिलेलं आहे, कम्युनिकेशन दिलेलं आहे की आमच्या कोर्टामध्ये चालू आहे, अंतिम टप्प्यात आहे आणि कोर्टचा मॅटर 1-2 दिवस मागे पुढे होत राहतो. तुम्ही कोर्टाचा जो निर्णय आहे त्याच्या अधीन राहून आमचे जे अप्लिकेशन आहे तुम्ही ते ऍक्सेप्ट करू शकता. न करता आधीपासून टाईप्ड ऑर्डर त्यांनी आम्हाला सर्व केलेलं आहे.
सर.